नमस्कार. लवकरच शाळा सुरू होणार आहेत आणि पावसाळा सुद्धा येऊन ठेपलाय. या काळामध्ये मुलांचा आजारी पडण्याचं प्रमाण थोडंसं जास्त असतं. यामध्ये काय करता येईल, मुलांची इम्युनिटी कशी वाढवता येईल, याच संदर्भात आपण गप्पा मारणार आहोत डॉक्टर विभूषा जांभेकर यांच्याशी. विभूषा ही क्लिनिकल न्यूट्रिशनिस्ट आहे आणि ती सुद्धा आपल्यासारखीच आई आहे. त्यामुळे गप्पा मारूयात डॉक्टर विभूषा जांभेकर यांच्याशी. विभूषा, चिकू पिकूच्या यूट्यूब चॅनलवर तुझं मनापासून स्वागत.
Yes, thank you.
आजचा जो विषय आहे तो म्हणजे आता लगेचच शाळा एक काही दिवसात सुरू होतीलच आणि शाळा सुरू झाल्यानंतर प्रत्येक आईबाबांचं असं असतं की मुलांनी फिट राहावं, आजारी पडू नये, इम्युनिटी चांगली राहावी.
हो.
तर या संदर्भात तू काय सांगशील सुरुवातीला आम्हाला?
हो, खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे आणि गेले 2-3 वर्ष आपण बघतोय ना, की शाळा सुरू झाल्या-झाल्या मुलांची आजारपणं किंवा सर्दी, खोकले या सगळ्याचं प्रमाण खूप वाढलंय.
बरोबर आहे. सुरू होतं.
तर मला असं वाटतं, की ह्याचं उत्तर देण्यापूर्वी आपण जरा थोडंसं मागे येऊया. ओके, की मुळात इम्युनिटी तेव्हा वीक झालेली आहे तेव्हा लक्षात येतं आपल्याला, राइट?
बरोबर.
पण ती का वीक होते ह्याचं कारण हे थोडंसं आधी आहे, राइट? सो बेसिकली काय आहे, की आपला जो काही रोजचा आहार आहे, तर तो जितका आपल्या सीझनल चेंजेसशी मिळता-जुळता असेल, राइट, तितकं आपलं शरीर त्या सीझनला, त्या वातावरणाला चांगलं अडॅप्ट करतं आणि मग आपलं मेटाबॉलिझम चांगलं राहतं किंवा इम्युनिटी चांगली राहते.
बरोबर.
हे सगळं व्यवस्थित होतं. कारण ह्या सगळ्या नॅचरल प्रोसेसेस आहेत, राईट?
बरोबर.
सो त्याच्यामध्ये इतका सारखा बिघाड येणं अपेक्षित नाहीये किंवा आला तरी शरीराची शक्ती इतकी पाहिजे की ते पटकन फाईट बॅक करू शकेल.
बरोबर.
सो त्या दृष्टीने मुळात उन्हाळा टू पावसाळा हा जो सीझनल ट्रान्झिशन होतो, सीझनल चेंज होतो, तर तेव्हा जर आपण काही गोष्टी फॉलो केल्या तर मग it helps to ease in.
बरोबर.
म्हणजे काय की तो पावसाळा सुरू जेव्हा होणार आहे, ॲक्च्युअली शाळा सुरू होणार आहे, तर तेव्हा सुद्धा आपली इम्युनिटी ही मुळातच चांगली राहते, राईट?
बरोबर. बरोबर.
सो शाळा चालू झाल्यावर मुलं हेल्दी राहावीत ह्याच्यासाठी आधी आत्ता ह्या काळातला हा जो वेळ आहे आपल्या हातात अवेलेबल, तो पण आपण वाया घालवू नये.
बरोबर. बरोबर.
म्हणजे we should encash that opportunity की आत्तापासून इम्युन स्ट्रेंथनिंग करता येईल का?
बरोबर. बरोबर. मग हे उन्हाळा टू पावसाळा हे जे आपण जातोय त्या दरम्यानची जी ही वेळ आहे ती त्यात काय करायचं असं तू म्हण.
हां. एक्झॅक्टली, म्हणजे आत्ता सध्या.
बरोबर.
सो सीझन चेंज जेव्हा होतो, पावसाळा जेव्हा सुरू व्हायला लागतो, तर जितक्या आपल्या शरीरात काही इम्प्युरिटीज साठलेल्या असतील, जितके आपल्या शरीरात काही टॉक्सिन्स साठलेले असतील, तर त्याच्यामुळे इम्युनिटी वीक होते.
बरोबर.
ओके, सो हा काळ आपल्याला कशावरती फोकस करायचा आहे ह्या काळात, की हे सगळे टॉक्सिन्स फ्लश आउट करणं, ती बाहेर काढून टाकणं.
बरोबर. बाहेर काढायचं. बरोबर.
ओके, सो त्या दृष्टीने ना दोन फूड्स खूप महत्त्वाचे आहेत. एकतर म्हणजे सगळ्या हिरव्या पालेभाज्या.
बर.
ओके. आपल्याकडे ज्या काही त्या सीझनमध्ये मिळणाऱ्या पालेभाज्या आहेत त्या सगळ्या, म्हणजे पालक, मेथी तर आपल्या नेहमीचे माहितीतले आहेत, पण मग त्याच्याबरोबर आंबाडी आहे, शेपू आहे, आंबट चुका, राजगिरा, चवळी अशा कितीतरी वेगळ्या भाज्या आहेत.
बरोबर. हो.
सो अशा जितक्या व्हरायटीच्या हिरव्या पालेभाज्या आपण दर आठवड्याला वापरू, मग त्या पातळ पालेभाजी, सुकी पालेभाजी, पालेभाजी घालून पराठे किंवा पालेभाजीची सूप्स अशा कुठल्याही फॉर्ममध्ये वापरता येतात.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर. बर.
हा एक भाग. दुसरी एक गोष्ट आपण करू शकतो ते म्हणजे आपल्याकडे जे सगळे वेगळे वेगळे स्पायसेस वापरले जातात, म्हणजे लवंग, वेलची, मिरी असे जे अनेक वेगळे वेगळे स्पायसेस आणि फ्रेश हर्ब्स म्हणजे कोथिंबीर, पुदिना किंवा वाळवलेल्या ह्याच्यामध्ये ओवा वगैरे, हे जितके आपण आत्ता वापरू तितकी हे फ्लशिंग आउट ॲक्शन चांगली होते.
बरोबर. बर. बर.
ओके. मग ते वापरण्यासाठी आपण अगदी सोप्या सोप्या रेसिपीज करू शकतो. म्हणजे आयदर असं एक प्रकारचा काढा करणं आणि नियमित आत्तापासून मुलांना दिवसातून एकदा काढा प्यायला देणं, किंवा आपण वेगळ्या वेगळ्या सूप्समध्ये पण ह्याचा वापर करू शकतो.
बर. बर.
म्हणजे हे दोन्ही पालेभाजी आणि हे स्पायसेस असं कंबाईन करून हां, असंही आपण करू शकतो.
याचं मिक्सचर. बरोबर.
किंवा दररोज यापैकी कुठले तरी इन्ग्रेडियंट्स वापरून आपण ते जर मुलांना प्यायला दिले आणि आपणही घेतले तर हे टॉक्सिन रिमूव्हल व्यवस्थित होतं आणि मग आपली इम्युनिटी चांगली राहते.
बरोबर. बरोबर.
म्हणजे इम्युन सिस्टीममध्ये काही अडथळे राहत नाहीत तिच्या कामामध्ये.
बरोबर. बरोबर.
सो हे आत्ता करण्याची ही योग्य वेळ आहे.
बरोबर. तू काढा म्हणालीस तर नक्कीच माझा प्रश्न असा पडला असेल की काढा म्हणजे एखादा काही तू असं क्विक रेसिपी सांगू शकशील का?
हो, नक्कीच. सो 2 कप पाणी घ्यायचं. 2 कप पाण्यामध्ये एक साधारण अर्धा चमचा ज्येष्ठमध, एक 2-3 चिमूटभर हळद, त्याच्यानंतर 2-3 लवंगा, मिरी 2-3 मिरीचे दाणे, त्याच्यानंतर एक अखंड अख्खी जी हिरवी वेलची असते ना, तशी एक हिरवी वेलची, थोडंसं जिरं आणि धने, असं सगळं घालून ते पाण्याला उकळी येईपर्यंत गॅस मोठा ठेवायचा.
बरोबर.
मग गॅस लहान करून 10 मिनिटं ते जरा अगदी मंद आचेवरती उकळू द्यायचं आणि मग गाळून कोमट करून आपण ते पिऊ शकतो.
बरोबर.
सो हे एक प्रकारचं एक्सपेक्टोरंट म्हणून पण काम करतं आणि ओव्हरऑल फ्लशिंग आउट ॲक्शनसाठी तर अतिशय चांगला हा हे कॉम्बिनेशन आहे.
बर. बर. एक्सपेक्टोरंट म्हणजे?
<chuckles> एक्सपेक्टोरंट म्हणजे जो असा जुना कफ जो शरीरात साठलेला असतो ना, तो बाहेर काढून टाकण्याचं काम हे करतं.
<chuckles> बर. ओके.
कारण मग आपल्याला आजकाल पावसाळ्यात होणारे बरेचसे जे आजार आहेत हे सगळे रेस्पिरेटरी डिसीजेस आहेत.
बरोबर आहे.
म्हणजे नाकात इरिटेशन होतं, घशात इरिटेशन होतं, ॲलर्जिक रिॲक्शन्स येतात.
सर्दी, खोकला. बरोबर. बरोबर.
सो असा जर जुना कफ खूप शरीरात साठला असेल तर ती इन्फेक्शन्स पटकन कॅच होतात आणि मग जास्त काळ ती सर्दी टिकून राहते, पटकन बरी होत नाही, मग अँटीबायोटिक्स किंवा अशी स्ट्रॉंग औषधं घ्यायला लागतात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
सो म्हणून मग आत्ता हे घेतल्याने फायदा होतो.
बरोबर. हा मुद्दा तू सांगतीयस तो अगदी महत्वाचा आहे की आपल्यालाही माहित नाहीये की आत काय टॉक्सिन्स आहेत. जसं तू आत्ता म्हणालीस कफ असेल तो मुलांमध्येही आहे, आपल्यामध्येही आहे.
एक्झॅक्टली.
तर या गोष्टी काही सोप्या आहेत आणि त्या करण्यासारख्या आहेत, तर त्या आपण करू शकतो.
हो. करू शकतो.
पालेभाज्यांच्या बाबतीत तू म्हणालीस, पण मुलं युजुअली पालेभाज्या खायला तेवढी म्हणजे आवडीने खात नाहीत.
हं. हं.
तर त्या संदर्भात काय करता येईल?
सोप्या-सोप्या काही गोष्टी म्हणजे आता मी म्हटलं तसं पराठे वगैरे केले, की त्याच्यात कसं पालेभाजी प्युरी करून घातली, की त्याचा इतका वाईट वास किंवा फ्लेवर येत नाही.
हं.
उलटं छानच लागतात.
बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळे पराठे is a very good option किंवा सूप्स हा पण एक खूप चांगला पर्याय आहे.
हं. हं. बरोबर.
सो ह्या अशा पद्धतीने आपण देऊ शकतो.
पोटात जाणं महत्वाचं आहे हे थोडं बघितलं पाहिजे फक्त आपण.
हां, एक्झॅक्टली.
येस.
येस.
दुसरा मुद्दा आता जो आपण महत्वाचा म्हटलो की ओव्हरऑल, म्हणजे हे तर आपण करूच यात की हे सीझन बदल होतोय त्या दरम्यान जे आपल्याला करायचंय, पण ओव्हरऑल शाळा सुरू झाल्यावर पण इम्युनिटी चांगली राहावी थ्रू आउट यासाठी काही करता येईल का?
हं. हो. राइट. हं. हं. सो लहान मुलांच्या बाबतीत असं असतं ना, की त्यांची इम्युन सिस्टम किंवा खरं आपलीसुद्धा ही अतिशय फ्लेक्सिबल असते आणि एआय कसं असतं, की ते स्वतः सतत नवीन-नवीन शिकत जातं आणि स्वतःला आणखीन अपडेट करत राहतं.
हं. हं. बरोबर, अपडेट. हं.
तशीच आपली इम्युन सिस्टम आहे.
हं.
ओके. सो त्याच्यासाठी काही अगदी खूप काही आउट ऑफ the way जाऊन काही वेगळं करायला लागत नाही.
बरोबर.
त्या दृष्टीने 3 न्यूट्रिएंट्स खूप महत्त्वाचे आहेत. ओके.
हं.
त्यातला पहिला न्यूट्रिएंट तो म्हणजे vitamin C.
हं.
Okay. Vitamin C is a very potent immunostimulatory nutrient. म्हणजे काय?
बरं.
इम्युन सिस्टमला चालना देणारं, इम्युन सिस्टमची एफिशियन्सी वाढवणारा तो न्यूट्रिएंट आहे.
ओके. हं, हं.
तर व्हिटॅमिन सी तर आपल्याला मिळवणं इतकं सोपं आहे.
हं.
म्हणजे आवळे, त्याच्यानंतर जी काही सगळी सिट्रस फ्रुट्स असतात म्हणजे संत्र किंवा मोसंब, सफरचंदांमधनं व्हिटॅमिन सी मिळतं.
हं. बरं.
आत्ताच आंब्याचा सीझन आता जरा थोडा-थोडा संपत आलाय, पण इम्युन स्टिम्युलेटरी बरेच न्यूट्रिएंट्स हे आंब्यामधनं सुद्धा मिळतात.
बरोबर. ओके. बरं.
किंवा सगळ्यात सोपं जे 12 महिने अवेलेबल असतं ते म्हणजे लिंबू.
लिंबू, हो.
राईट. सो लिंबू सरबत, लिंबू पाणी किंवा आवळ्याचा किस करून त्याचं असं थोडंसं लोणचं म्हणा किंवा अगदी जस्ट मुलांना आवळा रोज एक अख्खा खायला देणं.
बरोबर. हं.
सध्या आवळाही आजकाल जवळ-जवळ 12 महिने मिळायला लागलाय.
मिळतो 12 महिने. बरोबर.
सो मग असे व्हिटॅमिन सी असणारी फूड्स देऊ शकतो.
बरोबर.
दुसरं न्यूट्रिएंट ते म्हणजे प्रोटीन.
बरं.
सो आता प्रोटीन हा बेसिकली इम्युन सिस्टमचा एक भाग आहे. म्हणजे इम्युन सिस्टमचे जे बरेचसे घटक आहेत, जे सिग्नलिंगचं काम करतात किंवा जे अँटीबॉडीज तयार करतात, हे बरेचसे प्रोटीननी बनलेले आहेत.
हं. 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 बरोबर. Okay.
Okay. So protein is the kind of the building block.
बरं. Right.
हां, जे इम्युन सिस्टमचे बरेचसे घटक तयार करतं. त्याच्यामुळे अर्थातच ती निर्मिती व्हायला हवी असेल तर ते रॉ मटेरियल मिळवायला लागेल, जे प्रोटीन आहे.
बरोबर. प्रोटीन पाहिजे. बरोबर.
तर मग कुठलीही मोड आलेली कडधान्य किंवा डाळींचा वापर.
हं.
मग डाळी आपण अगदी नुसतं आमटी वरण तर करतोच, पण डाळी भिजवून त्या आंबवून त्याचे इडली, डोसे असं काही करू शकतो.
हं. बरोबर. हं, हं.
किंवा अगदी आपल्याकडे सांडगे करतात बघ, उन्हाळ्यात वाळवणाचं जे काम असतं, तर खरं तर ह्या सगळ्या गोष्टी आपण जर त्या खरंच केल्या आणि वापरल्या ना, तर त्या आपल्यासाठी खूप चांगल्या आहेत.
हो, हो. उन्हाळ्यात. हो. बरोबर. बरोबर.
किंवा आता जे नॉन व्हेजिटेरियन खातात ते अंडं खाऊ शकतात किंवा चिकनचं सूप.
हो.
मग चिकनचं सूप करताना जे मी मगाशी हर्ब्स आणि स्पायसेस म्हटलं की नाही, ते वापरू शकतो.
राइट. ते वापरू शकतो. बरोबर.
सो असंही काही ऑप्शन चालू शकतं. मशरूम्स, पनीर हे पण सगळे अतिशय चांगले प्रोटीन सोर्सेस आहेत आणि ते कितीतरी वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला वापरता येतात.
बरं. बरोबर. अगदी, अगदी.
म्हणजे आजकाल YouTubeवर असं जस्ट हे असे कीवर्ड्स टाकले ना, की इतक्या मस्त-मस्त रेसिपीज मिळतात, की आपणही आपलाही वेळ जरा छान जाऊ शकतो हे करण्यात.
आहेच आहे ते सगळं. बरोबर. येस.
सो हा सेकंड न्यूट्रिएंट झाला आणि तिसरा ते म्हणजे चांगल्या क्वालिटीचे फॅट्स.
फॅट्स.
हां.
बरं.
सो फॅट्स पण इम्युन सिस्टमचे काही जे सिग्नलिंग मॉलिक्युल्स असतात, की जे संदेशवहनाचं काम करतात, की अँटीबॉडीज तयार करा किंवा इथे असा असा व्हायरस आलेला आहे, तो एक रेड अलर्ट जो शरीरात घोषित झाला पाहिजे.
हं. बरोबर. बरोबर.
सो ह्या सगळ्यासाठी फॅट्स महत्त्वाचे असतात.
बरोबर.
मग ते आपल्या खाण्यात येणाऱ्या ज्या काही तेलबिया आहेत ना, म्हणजे बदाम, अक्रोड, तीळ, जवस, त्याच्यानंतर कारळे, शेंगदाणे, ह्या सगळ्यामधनं ते मिळतात.
हं. हं. बरोबर. हं. मिळणार आहेत.
हां.
बरोबर.
सो हे वेगवेगळ्या पद्धतीने आपण खाऊ शकतो. अगदी नुसते सगळे नट्स आणि सीड्सचं एक मिक्सचर करून मुलांना रोज एक मूठभर खायला देऊ शकतो, त्याचे लाडू करू शकतो.
बरोबर.
काहीही वेगळ्या-वेगळ्या पद्धतीने आपल्याला ते करता येतं.
बरोबर.
सो हे 3 की न्यूट्रिएंट्स जर, पण हे कसं आहे की हे सगळे एकत्र काम करणार आहेत.
नक्कीच. बरोबर.
राईट? तर त्याच्यामुळे ह्या तिन्ही गोष्टी रोजच्या रोज आहारात पाहिजेत.
हां, बरोबर.
म्हणजे त्या आपण किती प्रमाणात खातोय ह्याच्यापेक्षा त्या किती नियमित खातोय, रोजच्या रोज ह्यापैकी काही ना काहीतरी घटक खाल्ला जातोय का, हे बघणं जास्त महत्वाचं आहे.
रेग्युलर खातोय. बरोबर. बरोबर. म्हणजे रोजच्या आहारामध्ये तू म्हटलीस तसे हे जे की इन्ग्रीडियंट्स आहेत ते कुठल्या ना कुठल्या स्वरूपात हवेत, हे महत्वाचं आहे.
हं. येस, येस.
बरोबर.
बरोबर.
आणि तेलबियांचं पण तू म्हणालीस तसं शक्यतो शेंगदाणा वापरला जातो, कधीतरी तीळ वापरले जातात, पण सगळे जे आहेत तेही मिळणं तेवढंच महत्वाचं आहे. म्हणजे आहारात समावेश असणं या सगळ्यांचा थोड्या-थोड्या प्रमाणामध्ये.
हो, म्हणजे 2 दृष्टीने ते महत्त्व आहे, की एकतर त्याच्यामुळे आपल्या आहारात व्हरायटी राहते.
हं. बरोबर आहे.
रोज तेच-तेच खाऊन आपल्याला पण कंटाळा येतो.
कंटाळा.
सो ती एक व्हरायटी राहते आणि प्रत्येकामधनं मिळणाऱ्या फॅट्समध्ये थोडा-थोडा फरक आहे, म्हणजे त्याच्या कॉम्पोझिशनमध्ये.
बरोबर. बरोबर. बरोबर.
सो त्याच्यामुळे जर मग आलटून-पालटून यापैकी काही ना काहीतरी मिळत राहिले आणि त्यांच्या ओरिजिनल फॉर्ममध्ये, म्हणजे म्हणजे भिजवलेले शेंगदाणे किंवा नुसते भाजून खाल्लेले शेंगदाणे, पण त्याचं कन्व्हर्जन अजून कशात तरी करून किंवा हे सगळे बेनिफिट शेंगदाण्याच्या तेलामधून मिळतील का, तर तेवढे नाही मिळणार.
बरोबर. ओरिजिनल फॉर्म म्हणजे कसं म्हणायचंय? हां, हां. बरोबर. नाही. बरोबर, बरोबर.
राईट? सो ते ॲक्चुअल त्यांच्या ओरिजिनल फॉर्ममध्ये खाणं.
खाणं. बरोबर, बरोबर.
हं.
नक्कीच. म्हणजे हे खरं तर तू सांगितलं ते ऑप्शन खूप आहेत आणि ते रेडीली अवेलेबल आहेत.
हं.
फक्त ते तेवढं लक्ष देऊन सगळे आपण खातोय ना याकडे बघणं गरजेचं आहे.
हो. म्हणजे खरं तर आपल्या फ्रिजमध्ये ह्यातल्या बऱ्याचशा गोष्टी असतातच.
आहेच आहेत घर. बरोबर.
सो ते फक्त घेऊन खाणे रोज एवढंच आपल्याला करायचंय.
येस. अगदी.
हं.
दुसरा एक आता महत्त्वाचा मुद्दा जो अगदी सगळ्या आयांना तो प्रश्न पडलेला असणार तो म्हणजे शाळा सुरू होणार म्हणजे डबा पण.
हं.
म्हणजे त्यातला तो जो भाग असतो बऱ्याच जणांना खाऊचा डबा असतो आणि मग मधल्या सुट्टीतला मोठा डबा पण असतो पोळी भाजीचा.
हो. बरोबर.
तर त्यासाठी काही टिप्स तू देशील का आम्हाला?
नक्कीच. सो कसं होतं की ओव्हरऑल जर बघायला गेलं तर साधारण जो मेन डबा असतो, मोठ्या सुट्टीत खायचा डबा, पोळी भाजीचा, तो युजुअली आजकाल बऱ्यापैकी शाळांचे नियम तसे स्ट्रिक्ट असल्यामुळे तो साधारण तसं म्हणायला गेलं तर सात्विकच असतो.
पोळी भाजीचा. हो हो.
म्हणजे त्याच्यात काही असं खूप अनहेल्दी आहे किंवा असं युजुअली नसतं.
बरोबर. असं नाही होत. बरोबर.
पण जिथे चुकतं बऱ्याच वेळेला किंवा जिथे इम्प्रूव्हमेंटला बऱ्यापैकी स्कोप आहे तो म्हणजे छोटा डबा, राईट?
खाऊचा डबा.
खाऊचा डबा. सो खाऊच्या डब्यामध्ये मग काही ना काहीतरी मग कधी-कधी आपण विकत आणलेले पदार्थ किंवा चिप्स किंवा असं देतो.
हो. बिस्किट्स वगैरे देतो.
बिस्किट्स वगैरे दिली जातात. सो हे सगळे पदार्थ नक्कीच आपल्यासाठी चांगले नाही आहेत किंवा हे सगळे इंटरफिअर पण करणार आहेत आपल्या इम्युन फंक्शन बरोबर.
बरोबर. ओके.
कारण जितकी साखर किंवा जितके तळलेल्या पदार्थांमधनं चुकीचे फॅट्स जातील ना, ते सगळे इंटरफिअर करू शकतात.
बरोबर. बरोबर.
सो मग त्या दृष्टीने मग आपण काही घरी तयार करून ठेवलेले पदार्थ की जे आपण जरा थोडंसं शाळा सुरू व्हायच्या आधी एक घरी तयार करून ठेवू की जे टिकाऊ आहेत, मग ते आपल्याला मुलांना रोज देता येऊ शकतील.
बरोबर.
असे आपण बरेच पदार्थ खरं तर देऊ शकतो. म्हणजे अगदी समथिंग ॲज सिम्पल ॲज शेंगदाणे आणि गूळ लाडू, हे तर किती सोपं आहे द्यायला मुलांना आणि भरपूर आवडतात हे लाडू असे आहेत.
बरोबर. खरंय. आवडतात. हो.
किंवा ॲक्चुअल असं नुसते खजूर आणि ड्रायफ्रुट्सचं मिक्सचर कधीतरी देणं किंवा आता आपण चिवडा वगैरे रेग्युलरली करतो, राईट?
बरोबर. हो हो.
मग चिवड्यामध्ये पण कितीतरी प्रकार करता येतात. म्हणजे जसं आता पोह्याचा चिवडा करतो तर तसंच आपण ज्वारीच्या लाह्यांचा चिवडा करू शकतो, साळीच्या लाह्यांचा चिवडा करू शकतो किंवा आजकाल ना मिलेट्सचे मुरमुरे मिळतात बऱ्याच ठिकाणी, सो त्याचा सुद्धा चिवडा करू शकतो.
बरोबर. मिळतात. हो.
म्हणजे मग त्याच्यात जरा व्हेरिएशन येऊ शकतं.
बरोबर. बरोबर.
किंवा आता आपण टिपिकली खाकरा वगैरे ह्या गोष्टी खरं तर घरी करणं तसं थोडंसं सोपं आहे, म्हणजे इतकं पण काही अवघड नाही आहे.
हो.
सो असं खाकरासारख्या गोष्टी देऊ शकतो किंवा कधी जर आपल्याला वेळ असेल तर स्प्राउट्सचं असं जरा चाट सारखं, म्हणजे चिंचेची चटणी किंवा भेळेसारखं, हां, असं काही देता येईल.
बरोबर. हं, हं. भेळेसारखं थोडंसं काहीतरी.
विविध प्रकारचे लाडू तर आपल्याकडे करतातच, आपल्याकडे भरपूर त्याच्या रेसिपीज आहेत.
पूर्वीपासून. बरोबर.
सो लाडू देता येतील. बेसिकली कसं आहे की तो मुलांना डबा आवडला पण पाहिजे, बोरिंग पण नाही वाटला पाहिजे, पण आणि त्याच्यातनं जे फायदे मिळणं अपेक्षित आहे तेही फायदे मिळाले पाहिजेत.
हो, महत्वाचं आहे ते. बरोबर. बरोबर. बरोबर.
मग त्याच्याचबरोबर आपण जरा थोड्या कधीतरी एखाद्या वेळेस जसं आता आपण फरसाण वगैरे वापरतो की नाही, तसं मी माझ्या मुलीसाठी होममेड फरसाण करते.
बरं. तो कसा म्हणजे?
हां, म्हणजे काय तर फरसाणमध्ये एसेन्शियली काय असतं, पापडी, शेव वगैरे असं सगळं असतं ना.
शेव. हो.
मग उन्हाळ्यात जे सगळे वाळवणाचे पदार्थ असतात ना, कुरडया, पापड, मिरगुंड, तर आम्ही ते सगळं घरच्या घरी तळतो आणि त्याचंच सगळ्याचं एक मिक्सचर आम्ही फरसाण म्हणून खातो.
बरोबर. हं.
मग ते तिला खूप आवडतं खायला, म्हणजे ते रेग्युलर पण हाणते, पण तरी म्हणजे हे पण एक वेगळं व्हर्जन तिला आवडतं.
मस्त. हां. <chuckles> येस.
सो फरसाणच करायचं ना, मग ते त्याच त्याच तेलात तळलेलं आणि इतकं हे करण्यापेक्षा घरच्या घरी आपण असं तयार करूया फॉर अ चेंज, आणि हे आपण कधीतरी मुलांना चेंज म्हणून देऊ शकतो.
मस्त. बरोबर.
किंवा अगदी आता काय कटलेट्स किंवा असं काही केलं, तर मग त्याच्याबरोबर सॉस देणं आपण टाळूया.
हो.
घरी केलेली एखादी चटणी, मग ती पुदिन्याची चटणी असू शकते, की जी छान लागते.
चटणी. बरोबर.
ओल्या खोबऱ्याची चटणी असू शकते.
बरोबर.
सो असं कितीतरी गोष्टी करता येतात. म्हणजे आता मुलांना मेयोनीज खूप आवडतं, राइट?
हो.
आपण कितीतरी पदार्थांबरोबर मेयोनीज वापरलं जातं.
बरोबर.
तर साधे आपले जे काजू असतात की नाही, ते काजू भिजवून पण त्याच्यापासून मेयोनीज करता येतं.
ओके.
ओके. ह्याच्या YouTubeवर सुद्धा ह्याच्यासुद्धा भरपूर रेसिपीज अवेलेबल आहेत.
बरोबर.
तर मग असं आपण होममेड मेयोनीज करूया. ते आपल्यासाठी पण चांगलं आहे, ते तेवढंच टेस्टी पण आहे.
बरोबर. राइट.
तर अशा वेगळ्या-वेगळ्या छोट्या-छोट्या गोष्टींमधनं जर आपण बदल केले, तर ते एन्जॉयबल असतात.
बरोबर.
आपल्याला पण ते करताना एक जरा एक वेगळा आनंद मिळतो. आपण मुलांना इन्व्हॉल्व करू शकतो ह्यातल्या बऱ्याचशा गोष्टी करताना, हां, त्याची तयारी करताना.
बरोबर. तयारी करताना किंवा बरोबर. बरोबर.
सो त्यांचाही वेळ छान जातो. तेही काहीतरी वेगळं करतात आणि त्याच्यातनं ऑब्व्हियसली हेल्थ हा एक तर काय फॅक्टर जो आहे तो अचीव्ह होणारच आहे.
खरंय. बरोबर आहे.
पण ते जितकं आपण एन्जॉय करून करू, म्हणजे मला हे करायला लागणार आहे किंवा एक एक्झॅक्टली.
बर्डन त्याचं न घेता. मी ॲक्चुअली हाच मुद्दा तुला विचारणार होते, कारण तू पण काम करतेस, तुझाही वेळ आहे आणि ऑफकोर्स तू या प्रोफेशनमध्ये आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त पण तू आई म्हणून पण तुला पण हे सगळे कन्सर्न्स आहेत मुलीच्या बाबतीतले.
हं. हो. नक्कीच.
तर how do you manage?
हो.
कारण हे प्रत्येकाला बऱ्याचदा काय होतं, आम्ही जेव्हा असे काही सेशन किंवा काही घेतो तर बरेच कमेंट्स येतात की तुम्ही हे सांगताय पण हे खरंच अचिवेबल आहे का, किंवा तुम्ही स्वतः तरी करताय का?
हं. हो.
म्हणून मला विचारायचं आहे की हे खरंच तू पण आई म्हणून आणि काम करताना सगळ्या गोष्टी तू स्वतः कसं मॅनेज करतेस?
हं. हो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे 100% हे अतिशय चॅलेंजिंग आहे.
बरोबर.
कारण आपल्यालाही वेळ लिमिटेड असतो. सो ह्याच्यात थोडासा टीमवर्क चा पण भाग आहे. म्हणजे आपण आपल्या घरातले सगळे आपण एकत्र मिळून ह्या गोष्टी जितक्या करू किंवा ॲट टाइम्स जरा थोडीशी मदतही आपल्याला घ्यायला लागते.
हं. बरोबर. घेऊ शकतो.
म्हणजे आता घरी आपण कधी-कधी स्वयंपाकालाही थोडे आपल्याबरोबर कोणाला तरी ठेवतो, की मदतनीस म्हणून, हां, की त्यांच्याकडनं आपण काही गोष्टी करून घेतल्या किंवा आता मग वीकेंड्स आपल्याला असतात.
मदतनीस घरी असू शकतो. बरोबर. बरोबर. हं.
सो मग वीकेंड्सला ह्यातल्या काही गोष्टींची जरा प्री प्रिपरेशन आपल्याला तयार म्हणजे करता येऊ शकते, की आता जसं मी ते अगदी फरसाण म्हटलं, ते काय एकदा वीकेंडला करून ठेवलं, की ते पुढचं आठवडाभर राहतं ना किंवा जसं लाडू, वड्या अशा काही गोष्टी आहेत किंवा आजकाल अजूनही काही चांगला ऑप्शन आहे, की आजकाल ना बरेच असे होम शेफ्स किंवा असेही असतात, की जे असं घरगुती, हां, चांगल्या अतिशय चांगल्या क्वालिटीचं काही गोष्टी आपल्याला करून देतात.
बरोबर. हो. बरोबर आहे. हो, हो. घरी बनवून देतात. बरोबर.
मग ॲट टाइम्स आपल्याला असं वाटलं, की ते चांगलं आहे, तर तशा काही गोष्टी, हां, तसंही आपण करू शकतो आणि मुळात ना मुलांना याच्यात खूप इन्व्हॉल्व करावं असं मला वाटतं.
हं. खात्रीशीर असेल तर तसंही करू शकतो. अगदी बरोबर आहे.
म्हणजे एकतर आपल्याला भरपूर मदत पण होते. मुलं आनंदाने मग ते सगळे पदार्थ खातात. कारण हे आपण स्विच करतोय ना, त्यांना एक एक विशिष्ट प्रकारचे पदार्थ त्याच्याऐवजी आपण हे मुलांना खायला लावतोय.
बरोबर आहे. हो.
सो त्या प्रोसेसमध्ये जर ते जास्त इन्व्हॉल्व्ड असतील ते करण्याच्या, तर एकीकडे आपल्याला मदत होते आणि मग दुसरीकडे मुलांचाही ॲक्सेप्टन्स या सगळ्या पदार्थाचा वाढतो. आणि मग आपोआप जंक फूड्सची म्हणजे सतत जंक फूड्स बद्दल मुलांनी आपल्याकडे मागणी करणं किंवा सतत त्याचं क्रेव्हिंग मुलांना होणं, तो हट्ट, तोही बऱ्यापैकी कमी होतो.
बरोबर आहे. बरोबर. असणं.
तर त्याच्यामुळे आणि माझ्या बाबतीत विचारलंस तर मी स्वतः हे अगदी एक्सपिरियन्स केलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या ना, तर मुलांच्या इम्युनिटीमध्ये इतका फरक पडतो.
हं. हं.
म्हणजे माझी मुलगी पण आता 6 वर्षाची आहे.
बरोबर आहे.
सो तिची म्हणजे 1.5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर पुढची 2 वर्ष कोविडमध्ये गेली आणि नंतर लगेच शाळा सुरू झाली.
हो. बरोबर.
सो त्या पहिल्या वर्षभरात ती एकदम खूप आजारी पडली आणि सततचे डॉक्टर्सचे व्हिजिट, सर्दी खोकला असं हे झालं.
बरोबर.
पण मग त्याच्यातनं आम्ही शहाणे झालो.
हं.
आम्ही म्हटलं की आता पुढच्या वर्षी आपल्याला हे होऊन द्यायचं नाहीये.
बरोबर.
त्याच्यामुळे ह्या काही गोष्टी आहेत, ह्या आम्ही तिच्या बाबतीत पुढच्या वर्षी नक्की अंमलात आणल्या. आणि आता जो मागच्या वर्षीचा सीझन होता तेव्हा सुद्धा वर्षभर सतत मुलं आजारी पडत होती, सर्दी खोकले होत होते. पण त्या मानाने मग ती इतक्या वेळेला आजारी पडली नाही.
तिला बरोबर आहे.
इतक्या वेळेला तिला सतत असा सर्दी खोकला, मग सतत त्याच्यामुळे शाळा बुडणं किंवा हे ह्या गोष्टी एवढ्या नाही झाल्या.
हे नाही. बरोबर.
सो त्याच्यावरनं आमच्या लक्षात आलं की अरे खरंच फरक
This works. बरोबर.
एक्झॅक्टली फरक पडतोय.
नाही म्हणूनच, कारण मुद्दाम पर्सनली मला पण हा प्रश्न पडलाच होता की नक्की तू कसं मॅनेज करत असशील किंवा काय.
हं.
पण हा मुद्दा अगदी तू म्हणतेस तसं की एकतर हे पटलं पाहिजे आणि त्याच्यासाठी ऑफकोर्स त्याला पण तेवढा जेवढा आपण कामाला आणि घरातल्या गोष्टींना वेळ देतो तसा याला सुद्धा वेळ देणं तितकंच महत्वाचं आहे.
हो. हं. नक्कीच गरजेचं आहे आणि काय आहे ना, की हे सगळे लाईफस्टाईल चेंजेस आहेत.
बरोबर आहे.
म्हणजे मी महिनाभर हे करीन आणि मग परत मी पहिल्यासारख्या लाईफस्टाईलला जाईन परत, ते नाही होणार.
असं नाही होणार.
हे जितकं आपण आपल्या रोजच्या कुकिंग प्रॅक्टिसेसमध्ये सिलेक्शन ऑफ इन्ग्रेडियंट्स, भाज्या कुठल्या प्रकारच्या वापरतोय, फळं कुठल्या प्रकारची वापरतोय, काय-काय हां, व्हरायटी देतोय, कुकिंग टेक्निक्स कशी वापरतोय, ह्या सगळ्याचा जितका आपण विचार करू आणि एक ओव्हरऑल लाईफस्टाईल चेंज म्हणून ते जितकं बदलू, तितकं ते आपल्या असं अंगवळणी पडेल आणि मग ती एक रोजची सवय होऊन जाईल.
बरोबर आहे. व्हरायटी देतोय, किती वैविध्य आणतोय. हं. बरोबर आहे. अगदी.
मग ती टास्क नाही वाटणार.
तो एफर्ट्स असा नाही असणार, ते रेग्युलर आपण काय करतोय असं ते होऊन जाणार आहे.
हां. हां. हां, त्यातलाच तो एक भाग होऊन जाईल असं वाटतं.
बरोबर. आणि यातूनच मुलांना हळूहळू सवय लागणार आहे. मला म्हणजे त्याचं एक वेगळं काही न घेता हे आपल्या घरातलं आपण हे फॉलो करतो असंच ते इनडायरेक्टली होणार आहे.
हं. हो. Exactly.
Thank you so much Vibhusha. आणि मला म्हणजे खरोखर प्रत्येक वेळेला तू सांगतेस तेव्हा पण हे पॉइंट्स आणि एक ते थोडंसं बूस्टर पण मिळाल्यासारखं होतं की नाही आपल्याला हे करायला पाहिजे, हे लक्षात ठेवून काही काही गोष्टी प्रॅक्टिसमध्ये आणल्या पाहिजेत.
हं. राइट. हो.
आणि I am sure पालकांना सुद्धा याचा नक्कीच उपयोग होईल. आणि तू सांगितलंस तसं सगळ्या गोष्टींचा विचार करून एक टाइम टेबल बनवून आणि तशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी मुलांसाठी आणि स्वतःसाठी सुद्धा आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
हं. Yes, नक्कीच.
Thank you so much.
Thank you.
या संदर्भातले अजूनही तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला मार्गदर्शन हवे असेल तर तुमचे प्रश्न नक्की आमच्यापर्यंत पोचवा आणि हा जो व्हिडिओ आहे तो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.